माननीय खासदार कपिल पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री हरेश खापरे, अध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा, मुरबाड.
कल्याण मुरबाड रेल्वे मार्गाचं भूमिपूजन परेल मुंबई येथे रेल्वेमंत्री पियुष गोयल व राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते संपन्न. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार कपिल पाटील व मुरबाडचे लोकप्रिय आमदार किसन कथोरे यांच्या पाठपुराव्याला यश. कल्याण मुरबाड अठ्ठावीस किलोमीटर रेल्वे मार्गास मंजुरी, सातशे वीस कोटीचा निधी मंजूर. राज्याचे कार्यतत्पर लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व रेल्वेमंत्री पियुष गोयल, खासदार कपिल पाटील, आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते दिनांक तीन मार्च दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता या रेल्वे मार्गाचं भूमिपूजन करण्यात आलं. मुरबाडकरांची पन्नास वर्षापूर्वीची प्रलंबित मागणी देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रेल्वेमंत्री पियुष गोयल यांच्यासह खासदार कपिल पाटील व आम व आमदार किसन कथोरे यांचे तमाम मुरबाड तालुक्यातील नागरिकांकडून मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात येत आहे. कल्याण ते मुरबाड या रेल्वेसाठी कल्याण, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, कांबा रोड, आपटी, पोटगाव आणि मुरबाड अशी रेल्वे स्थानकं असणार आहेत. कल्याण ते मुरबाड या अठ्ठावीस किलोमीटरच्या मार्गात तीन मोठे पूल, एकोणचाळीस छोटे पूल, पाच रेल्वे उड्डाण पूल, सात बोगदे, त्यातील सर्वात मोठा बोगदा हा आठशे पन्नास मीटरचा असेल. दहा भुयारी मार्गिका असतील आणि येत्या चार वर्षात या मार्गाचं काम पूर्ण केलं जाईल असं खासदार कपिल पाटील यांनी सांगितलं.
गेली पन्नास वर्ष मुरबाडकरांची जी प्रतीक्षा होती रेल्वेची, ती आज आपल्या प्रयत्नाने पूर्ण झालेली आहे. त्याबद्दल मुरबाडकर जनतेला आपला संदेश द्यावा.
मुरबाडकर वासियांची गेल्या पन्नास वर्षापासूनची मनातली इच्छा आणि सन्माननीय माजी खासदार माजी मंत्री शांताराम भाऊ घोलप यांचं स्वप्न गेल्या पाच वर्षापासून मी सतत पाठपुरावा करत होतो, त्या पाठपुराव्याला आता यश आलं. मी अतिशय नम्रपणाने याचं सगळं श्रेय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि देशाचे रेल्वे मंत्री पियुषजी गोयल साहेब ह्या दोघांना देईन. मुख्यमंत्री महोदयांनी माझ्यासाठी रेल्वे मंत्रालयाला शब्द टाकला, मुरबाडची रेल्वे निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी झाली पाहिजे अशा प्रकारचा आग्रह मुख्यमंत्र्यांनी माझ्यासाठी आणि आपल्या लोकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रेल्वे मंत्र्याकडे मागच्या सहा महिन्यापासून सतत शब्द ते टाकत होते आणि त्याची फलश्रुती म्हणून परवा तीन तारखेला रेल्वे आपल्या मुरबाडच्या रेल्वेला सातशे सव्वीस कोटी रुपये मंजूर करून त्याचं भूमिपूजनही करण्यात आलं. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने ज्याप्रमाणे अंबरनाथचा विकास झाला, बदलापूरचा विकास झाला, आता वांगणीचा होतोय, काही रेल्वे ट्रॅकवर आहेत, येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने ही जिथे सहा स्टेशन झालेले आहेत त्या सहा स्टेशनचाही विकास होऊन मुरबाडचाही विकास होईल, मुरबाडचा औद्योगिक विकासही होईल आणि निश्चितपणाने माळशेजसारखं पर्यटन स्थळ आहे, त्या पर्यटन स्थळालाही चालना मिळेल आणि तिकडेही फार मोठ्या प्रमाणात पर्यटक जाऊन तिथेही लोकांना रोजगार निर्मिती होईल. अशा प्रकारचा फायदा या रेल्वेच्या माध्यमातून निश्चितपणाने मुरबाडकर वासियांना होणार आहे. आज हा पहिला टप्पा झाला. माझा प्रयत्न असेल की दुसऱ्या टप्प्यामध्ये ही माळशेजपर्यंत किंवा थेट नगरपर्यंत नेण्याचा संकल्प मी केलेला आहे आणि मला विश्वास आहे की परत ह्या देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार येणार आणि आज आपल्याला प्रत्यक्षात मुरबाडची रेल्वे ही पास झालेली बघायला मिळेल. दोन हजार तेवीसपर्यंत ही प्रत्यक्षात रेल्वे आपल्याला धावताना बघायला मिळेल. माझी आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेला, ह्या ट्रॅकवर येणाऱ्या जी गावं असतील त्या सगळ्या गावच्या लोकांना आग्रहाची विनंती, याच्यामध्ये आपण सहकार्य द्यावं, कोणत्याही प्रकारचे अडथळे आणू नयेत अशा प्रकारची आग्रहाची विनंती आहे. मुरबाडकरांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपणही हिस्सेदार झालात तर निश्चितपणाने आपल्या पदरातही पुण्य पडेल अशा प्रकारचा आव्हान आपल्या माध्यमातून मी तमाम जनतेला करतो. की मुरबाडला जी रेल्वे आलेली आहे ती मुरबाडची जनता त्यांच्यामुळे आलेली आहे. तर तुम्ही सांगाल आता मुरबाडच्या जनतेने काय केलं? मुरबाडच्या जनतेने जर मला खासदार म्हणून पाठवलं नसतं तर मी त्या ठिकाणी पाठपुरावा करू शकलो नसतो. खऱ्या अर्थाने खासदारकीची ताकद मला जनतेने दिली म्हणून याचं सगळं श्रेय हे जनतेला आहे. हे अतिशय नम्रपणाने मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. धन्यवाद.
एक आनंदाचा दिवस मुरबाड तालुक्याच्या दृष्टीने आहे. गेल्या पन्नास वर्षापासून मुरबाडला रेल्वे होणार, रेल्वे व्हायला पाहिजे असा नेहमीच संघर्ष करत आले. निश्चितपणे प्रयत्न कोणी केले नव्हते, पण दिशाही मिळत नव्हती. फक्त घोषणा केल्या जात होत्या, निवडणुका आल्या झाल्या की रेल्वे येणार म्हणून अशा प्रकारच्या बातम्या दिल्या जात होत्या. पण आज या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला. आपल्या खासदारांनी लोकसभेमध्ये केलेला पाठपुरावा आणि रेल्वे मुरबाडपर्यंत आली पाहिजे या बाबतीमध्ये केलेला पाठपुरावा हा खऱ्या अर्थाने आज यशस्वी झाला आणि संध्याकाळी पाच वाजता त्याचं भूमिपूजन ऑनलाईननी केलं जाणार आहे. केवळ भूमिपूजन नाही, त्याच्यावर तरतूद सातशे सव्वीस कोटी रुपये लागतात. अठ्ठावीस किलोमीटरची रेल्वे मुरबाडला येणार आणि आता निश्चितपणे मुरबाडच्या विकासामध्ये वेगळ्या प्रकारचा एक विकासाचा तुरा रेल्वेच्या माध्यमातून आपल्या खासदार कपिल पाटील यांच्या माध्यमातून लागला. त्याबद्दल मनापासून जनतेच्या वतीने, माझ्या वतीने रेल्वे मंत्री, मुख्यमंत्री आणि खासदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा.
News twenty four mi maharashtra.